दार उघडा, बोकोबा आलाय. मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण आपल्या नवीन सिरीजच्या सातव्या गोष्टीकडे वळणार असव आणि आजचो विषय असा कोकणातले चालीरीती आणि ही सगळी माहिती आपले सबस्क्रायबर राम मुळे यांनी आपल्यासाठी पाठवलेली असा. कोकणात असे कितीतरी प्रकार असत जे तुमका माहिती नसतील. तर आजच्या व्हिडिओत आपण मालवण, कुडाळ, देवगड, मातोंड, सावंतवाडी, परुळे, कणकवली आणि फोंडाघाट ह्या ठिकाणी वेगवेगळे चालीरीती असत आणि हे चालीरीती ऐकान तुम्ही सुद्धा चाट पडशाल. पण ह्या व्हिडिओची सुरुवात करूच्या आधी जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन गोष्टी ऐकूसाठी ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा. नंबर एक, मालवण. मालवणातल्या चौक्यासून जरा पुढे गेलास की वाटेत धामापूर गावता आणि या धामापुरात कासारटाका नावाचा एक विलक्षण ठिकाण असा. रस्त्याच्या अगदी लगत आणि निर्मनुष्य असा ठिकाण. पण जरी निर्मनुष्य असला तरी लांब लांबसून भाविक ह्या ठिकाणी भेट देऊक येतात आणि वेगवेगळे नवस बोलतात. आणि थंयचा देवस्थान इतका जागृत असा की भक्ताचे सगळे अडीअडचणी दूर झाल्याशिवाय रवत नाय. जी काय अडलेली कामां असत ती सुरळीत पार पडतात अशी अनेकांची श्रद्धा असा. आणि ह्यो जो नवस असा तो फेडूसाठी कोंबडी, सिगरेट आणि दारू असो नैवेद्य हयच्या ठिकाणाक देण्याची प्रथा असा. आणि ह्या मागची एक गोष्ट असा ती आता मी तुमका सांगतय. खूप वर्षांपूर्वी गावोगावी बांगडे फिरणारो एक कसार होतो. तो ह्याच वाटेन जायत होतो, पण आडवाटेक गाठून थंयच्या वाटमाऱ्यांनी क्रूरपणे तेंका मारल्यानी. पण तेव्हापासून लोक असा म्हणतात, ह्या जागेवर येणाऱ्या प्रत्येकाच्या मदतीक तो धावून येता असो समज असा. मित्रांनो, तुमका ह्या बाबत अजून काय माहिती असली तर ती कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर दोन, सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यात दाभिल नावाचा एक गाव असा. ह्या गावात एक वीर नाया, किंबहुना जर कोणी विहीर मारूचो प्रयत्न केलो तर त्या विहिरीक पाणी लागतच नाय. पण त्याच गावात वरच्या भागात गुळगुळीत काळ्याशार दगडांची एक विहीर असा आणि ती एक विहीर संपूर्ण गावातल्या माणसांची ताण भागवता. पण थंय असा काय असा ह्या कोणाकच नाही माहिती.
जरी त्या विहिरीच्या बाजूक जरी आपण नवीन विहीर पाडले तरी थंय पाणी गावाचा नाय. खरोखरच ह्यो एक मोठो चमत्कारच मानूचो लागात. नंबर तीन, मातोंड. मातोंड म्हणजे चहाचा एकव दुकान नसलेला गाव. असा म्हणतात की ह्या गावात जर जत्रा असात तर जत्रेक सुद्धा चहाचा हॉटेल कोण लावत नाही आणि या गावात दारू पिऊक बंदी असा. पण डोंगरात भरणारी गोडेमुखची जत्रा आणि तो ब्राह्मण देव असल्यामुळे तेका शुद्ध शाकाहारीत नैवेद्य देवचो लागता, पण त्यांच्या गणांका मात्र कोंबड्याचो नैवेद्य देवचो लागता आणि म्हणूनच ह्या जत्रेक कोंबड्याची जत्रा म्हणतात. मित्रांनो, तुमका ह्याबाबत अजून काय माहिती असात तर ती कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर चार, देवगड. देवगड तालुक्यात नारिंगरे नावाचा गाव असा आणि ह्या गावात कोणच कोंबडी पाळत नाही आणि पाळूचा तर लांबच रावला, बाहेरना सुद्धा हाणून कोण खाऊ शकत नाही, कारण तसे त्या गावातले कडक नियम असत. आता ह्या मागचा नेमका कारण काय ह्या अजून समजला नाही, पण तुमच्यापैकी कोणाक जर या माहिती असत तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तसाच देवगड तालुक्यात म्हापण नावाचं एक गाव असा आणि त्या गावात येसू आकाच्या देवळात जर तुमका एखादो नवस फेडूचो असात तर सुक्या बांगड्याची चटणी आणि नाचण्याची भाकरी असो अस्सल मालवणी नैवेद्य करूचो लागता. त्याचबरोबर उभा दांड्या या ठिकाणी मानसीचा चाळा असा एक जागृत स्थळ असा. थंय जर कोणाक नवस फेडूचो असात तर खेकड्यांची माळ आणि गॅसची बत्ती थंयच्या देवाक देवची लागता आणि ह्याच चाळ्याच्या जत्रेक बत्तेची जत्रा असा म्हणतात. तुमका ह्याबाबत जर काय माहिती असात तर कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर पाच, परुळे. परुळे ह्या गावात वेतोबाच्या मंदिरात असा म्हणतात की भिंतीक लोखंडी खंजीर चिकटवतात आणि या उत्सवाक बाक उत्सव असा म्हणतात. तर आरवली गावात वेतोबाचा सुप्रसिद्ध मंदिर असा आणि जर त्या देवाचो नवस फेडूचो असात तर सोनकेळीचो घड आणि चामड्याची चप्पल भेट म्हणून देवची लागता आणि ती जी दिलेली चामड्याची चप्पल असा ती ठेवलेल्या जागी आपणच झिजली तर असा म्हटला जाता तर तेचो नवस पूर्ण होतलो. आणि हे जे झिजलेले चामड्याचे चप्पल असत ते अजून त्या मंदिरात आपल्याक बघूक मिळतात. नंबर सहा, मालवण. मालवण तालुक्यातल्या पेंडूर गावात मसने परब लग्न लावण्याआधी देवळाच्या आवारात स्मशानातले सगळे विधी करून मगच लग्नाच्या बोहल्यावर उभा केला जाता. नंबर सात, कणकवली. कणकवली तालुक्यातल्या कुर्ली गावात पाटील घराण्यातले लोक तुळशीच्या लग्नाच्या दिवशी माळ घालतात, तर कणकवलीतल्याच वालावल गावातली लोका पंढरपुराक कधीच जायत नाही.
नंबर आठ, फोंडा घाट. फोंडा घाटातला वाघोबाचा मंदिर या समस्त अनिष्ट शक्तींका रोखून धरणारा शक्तिस्थळ असा असा मानला जाता. आणि हयची मंदिरा कोंबडो आरवण्याच्या आत फक्त एका रात्रीत बांधायची अशी विचित्र अट होती. पण शेवटी थंयच्या गावकऱ्यांनी धाडस करून अतिशय नियोजनपूर्वक सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतच्या वेळेत मंदिराचा बांधकाम पूर्ण केल्याने. नंबर नऊ, वैभववाडी. पुराणात ज्याची एकचक्रा नगरी म्हणून उल्लेख असा ता गाव म्हणजेच वैभववाडी. वैभववाडी तालुक्यात मोठमोठे गुहा असत आणि त्या गुहांमध्ये गाडाभर अन्न खाणारे बकासूर वास्तव्य करून असत असा सांगितला जाता. दगडांमध्ये कोरलेले ते महाल आणि काळ्या दगडांचो प्रशस्त पलंग अजून थंय आसा आणि पांडवांका अन्न पुरवणाऱ्या ब्राह्मणांचो वाडो सुद्धा थंय आढळून येता. ह्या दुर्गम भागात प्रशस्त गुहा तर आसतच, त्यासोबत पांडवांचे लेणी आणि भरपूर पाण्याचे साठे सुद्धा असत. अंगात खूप धाडस आणि चिकाटी असल्याशिवाय हय पोचणा अशक्य असा. अशा या अरण्यातल्या विशिष्ट जागेक राकसमाळ असा म्हटला जाता. कोकणातल्या अशा असंख्य ठिकाणच्या चालीरीती आणि गूढता समजून घेऊन अशा अद्भुत ठिकाणांका पर्यटनाच्या नकाशावर आणण्यासाठी आपल्याकच प्रयत्न करूक हवो. मंडळी, आज पुरता एवढाच. मित्रांनो, तुमका ह्यो व्हिडिओ बघून वेगवेगळ्या गावांमध्ये चलत असलेले चालीरीती तुमका समजले तर असतीलच. तुमचा याबाबत काय म्हणणं असा आणि ह्या व्यतिरिक्त आपल्या गावात जर असा काही असात तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या व्हिडिओसून तुमका जर काय माहिती गावली असात आणि जर तुमका ती आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका हे व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी आगळी वेगळी गोष्ट घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.